Sarthi लक्षित गटातील उमेदवारांसाठी सुवर्ण संधी. सरदार सुर्याजी काकडे सारथी वाहनचालक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम. या प्रशिक्षणाचा लाभ घ्या आणि आपल्या वाहनचालक कौशल्याचा विकास करा. होय, सारथी संस्थेनं मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी लक्षित गटासाठी मोफत लाईट मोटर व्हेकल म्हणजेच LMV आणि हेवी ट्रान्सपोर्ट मोटर व्हेकल म्हणजेच HMV हे प्रशिक्षण आयोजित केलं आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या रस्ता सुरक्षा उपक्रमांतर्गत IDTR Pune या केंद्र शासनाच्या संस्थेद्वारे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. 20 ते 45 वर्षे वयोगटातील पात्र उमेदवारांना 30 दिवसांच्या प्रशिक्षण कालावधीत हे प्रशिक्षण दिलं जाईल. पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रातील रहिवासी वगळून अन्य प्रशिक्षणार्थींना 10,000 रुपये विद्यावेतन सारथी संस्था देणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी sarthi-maharashtra.gov.in या सारथीच्या संकेतस्थळाला भेट द्या. आवश्यक पात्रता निकषांची पूर्तता करत आजच ऑनलाईन अर्ज करा. सरदार सुर्याजी काकडे सारथी वाहनचालक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम, आपल्या वाहनचालक कौशल्याचा विकास, सुरक्षित प्रवास आणि आत्मविश्वासाचा विकास.